यवतमाळच्या आर्णी दिग्रस मार्गावर रात्री 2 वाजताच्या सुमारास मंत्री संजय राठोड यांच्या वाहनाने मालवाहू पिकअपला धडक दिली, ज्यामुळे ॲपे पलटी होऊन चालक जखमी झाला. राठोड यांनी स्पष्ट केले की अपघातात ते आपल्या गाडीत नव्हते, तर ताफ्यातील दुसऱ्या वाहनात होते. वाहतूक नियमांचे उल्लंघन झाले आहे का याबाबत पोलीस चौकशी करतील. त्यांनी सांगितले की रस्त्यावर खड्डे व अपूर्ण कामामुळे वाहनधारकांना त्रास होत आहे आणि अपघातग्रस्त वाहनाची दुरुस्ती पोलिसांना सूचित न करता करण्यात आल्याबाबत त्यांना माहिती नाही.
ठिकाणी त्या गाडीतच मी नेहमी बसतो ज्या गाडीचा अपघात झालेला आहे. परंतु योगायोगानं खऱ्या अर्थानं मी पोहरादेवीवरूनच त्यांच्या शंकर पवार, आमचे ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे जे पदाधिकारी आहेत, त्यांच्या गाडीत बसलो. त्याच्यामध्ये उमेश जाधवसुद्धा माजी खासदार होते आणि त्यांच्यासोबत चर्चा करत आम्ही निघालो होतो. कॅनवाय आमचा मागे होता. ही गाडी आता मी त्याच्यात बसलोमुळे समोर होती आणि समोर रस्ता खराब आहे, समोरच्यांनी ब्रेक मारल्यामुळे ही गाडी धडकली. पण त्याच्यामध्ये ताबडतोब मी माहिती घेतली की कोणालाही इजा झाली नाही, गंभीर इजा झाली नाही, गाडीचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा वाहिनीच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आहे की मी तुमच्या सर्वांसमोर आहे, सर्व सुखरूप आहे, कोणालाही गंभीर इजा नाही.